एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शिक्षण विभागाच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांना खीळ बसली आहे. शासनाने जिल्हा परिषद पातळीवर या बदल्या ऑफलाईन पद्धतीने चालू केल्या होत्या. या निर्णयाविरुद्ध शिक्षक सहकार संघटनेने राज्यभर स्वाक्षरी मोहीम राबवून दहा दिवसात दहा हजार शिक्षकांच्या स्वाक्षऱ्या व पंधरा आमदारांच्या पाठिंब्याची पत्रे जमा करून शासनाकडे ऑनलाईन बदल्या करण्याची मागणी केली होती. यासाठी विधिमंडळाच्या अधिवेशनात लक्षवेधी मुंडन आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले होते. वर्षभराच्या सतत केलेल्या पाठपुराव्याला अठरा जूनच्या ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयाने यश आले असून आज राज्य शासनाने पूर्वीचे सर्व शासन निर्णय रद्द करून अठरा जूनच्या शासन निर्णयानुसार शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या ऑनलाईन पद्धतीनेच करण्याचा निर्णय घेतला आहे. यात बदल्यांसाठी पूर्वीप्रमाणे अवघड क्षेत्र व सर्वसाधारण क्षेत्र असणार आहे. बदलीसाठी एकतीस मे पर्यंतची सेवा ग्राह्य धरली जाणार आहे. या बदली प्रक्रियेत विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन, बदलीस पात्र शिक्षक असे संवर्ग असतील. विशेष संवर्गांतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकास पुढील तीन वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत लाभ घेणारे दोन्ही कर्मचारी एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक आहे. बदलीस पात्र होण्यासाठी सलग सेवा दहा वर्ष आणि विद्यमान शाळेवर पाच वर्ष सेवा झालेली असावी लागेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.